रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा बाळा देवा दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा बाळा देवा दत्ता म्हणा हो.
रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा हो, दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा हो.
हो रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा बाळा देवा दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा बाळा देवा दत्ता म्हणा हो.
रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा हो, दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा हो.
हो रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा बाळा देवा दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा बाळा देवा दत्ता म्हणा हो.
रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, रडू नको बाळा देवा दत्ता म्हणा हो, दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा हो, दत्ता म्हणा हो, देवा दत्ता म्हणा हो.
सद्गुरू.